मित्रांनो नमस्कार. आज आपण समोरची थाळी बघतोय ती बाहुबली थाळी आहे, बाहुबली चिकन थाळी. आणि ही छत्रपती संभाजीनगर शहराजवळील शेंद्रा जो परिसर आहे त्या ठिकाणच्या hotel कोयलामध्ये मिळते. आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून या हॉटेलविषयी आणि या थाळीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी प्रवीण भोसले, hotel कोयला बऱ्याच वर्षापासून मी रन करतो आहे. कोयला हे म्हणजे ग्राहकांनी खूप आम्हाला चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे या शहरामध्ये आमचं खूप चांगलं नाव झालेलं आहे. या बाबतीत आम्ही ही सुविधा खवय्यांना देतो आहे बऱ्याच वर्षापासून आणि लोक जे ग्राहकांनी आम्हाला पण जी पसंती दिली त्याबद्दल आम्ही ग्राहकांचे मनापासून मी आभार मानतो आहे. आणि या थाळीबद्दल बोलायचं झालं तर आतापर्यंत कोयला असं झालं आहे की बिर्याणी आणि कबाबच मिळत आहे फक्त. तर आता आम्ही नवीन ग्राहकांच्या मागणीनुसार एक नवीन ॲडिशन केलं आहे की ही बाहुबली थाली, आम्ही जे चिकन बाहुबली थाली आता सुरुवात केलेली आहे. साधारण या थाळीमध्ये आपलं काळा मसाल्यामधील चिकन मिळतं आणि पंजाबी पद्धतीचं पण आपण जे आहे तर तो रेड ग्रेव्ही जो आपण म्हणतो आहे त्यामध्ये पण आपल्या त्या मसाल्यातलं पण चिकन आपल्याकडं आहे. बाकी बिर्याणी आहे, याच्यामध्ये कबाब आहे, त्यानंतर आपल्याकडं सूप आहे, नॉनव्हेज सूप आहे, मटन फ्राय आहे, त्यानंतर बिर्याणी आहे, कबाब आहे आणि भाकरीचे वेगवेगळे प्रकार आहे, चिकन खिमा आहे आपल्याकडं, <clears throat> रायता आहे, त्यानंतर स्वीटमध्ये आपण गुलाबजामुन देतो आहे, बाकी सलाड आहे, त्यानंतर जिरा राईस आहे. अशा विविध व्यंजनांनी सजवलेली ही थाळी आहे. तर तुम्ही नक्कीच याचा आस्वाद घ्यावा आणि तुम्ही एक 6-7 लोकं जरी एकत्र जेवलात तरी ही थाळी तुम्हाला खूप रिजनेबल पडते. या थाळीची कॉस्टिंग जवळपास आपली 3000 रुपयापर्यंत जाते, पण आपण ग्राहकांसाठी सुरुवात म्हणून आपण हे 2200 रुपयामध्ये आपण ही याची सुरुवात करतो आहे. तरी नक्कीच सगळ्यांनी एकदा जरूर भेट द्यावी. साधारण एकटा व्यक्ती जर आला तर त्याच्यासाठी पण आम्ही महाराष्ट्रीयन थाळी आहे, पंजाबी थाळी आहे. चिकनमध्ये साधारण एक 250 रुपयाच्या आसपास तो महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकतो, जेणेकरून अनलिमिटेड त्यात फक्त. आणि पंजाबी थाळी पण आहे, ज्यामध्ये आपण तुम्ही रेड ग्रेव्हीचा आणि त्याचा पण आस्वाद घेऊ शकता. तंदूर रोटी आहे, नान, पराठा या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. साधारण 250 ते 300 रुपयापर्यंत तुम्ही एक व्यक्ती चांगल्या पद्धतीने जेवण करू शकतो इथे.
मित्रांनो, आपण आपल्या पेजच्या माध्यमातून अशी काही युनिक hotel असतील त्याची माहिती देत असतो. आपण यापूर्वीसुद्धा असे वेगवेगळे hotel असतील नागपूरपासून ते मुंबईपर्यंत किंवा दुर्गम भागामधील सुद्धा असे अनेक hotel आहेत किंवा खानावळी आहेत त्याची माहिती आपण दिली आहे. तर ही अतिशय युनिक थाळी आहे. छत्रपती संभाजीनगर शहरच नव्हे तर मराठवाड्यातसुद्धा एवढी मोठी थाळी आम्ही बघितलेली नाही. यामध्ये तुम्ही 5 ते 6 जण जेवण करू शकता. विशेष म्हणजे hotel कोयला जे आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील अतिशय नामांकित hotel आहे आणि या ठिकाणी खास आता जर तुम्ही शेंद्रा परिसरात जर आलात तर इथे तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारचे जेवण करू शकता. तुम्ही या हॉटेलचं अंतर्गत रचना जी आहे ती सुद्धा बघू शकता. फॅमिलीसह जर इथे आलात तर तुम्ही इथे मन प्रसन्न होईल तुमचं. आणि इथे खास करून जे खवय्ये आहेत ते इथे मनशांती आणि जेवणाचा जो आस्वाद आहे तो घेण्यासाठी येतात, कारण इथलं जेवण केल्यानंतर कुठलाही त्रास होत नाही. कारण या हॉटेलमध्ये जे मसाले आहेत ते घरीच बनवले जातात आणि मसाले हेच कुठल्याही जेवणाचा एक महत्त्वाचा पार्ट असतो. त्यामुळे इथे आल्यानंतर कुठलाही व्यक्ती कधीच नाराज होत नाही, तो पुन्हा पुन्हा इथे येत राहतो. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता, मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्ही जे व्हेजमध्ये वेगवेगळे पदार्थ आहेत ते सुद्धा खाऊ शकता. तिथे शेवगा मसाला आहे आणि असे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत, त्याचासुद्धा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. बिर्याणीसाठी सुद्धा हे hotel प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अनेक लोक जे आहेत, ज्यांना माहीत आहे hotel कोयला, तर तुम्ही त्या ठिकाणी जर बिर्याणीचा आस्वाद घेतला असेल आणि तुम्हाला जर नॉनव्हेजमध्ये जेवण करायचं असेल खास वेगवेगळ्या प्रकारचे, तर तुम्ही इथे जरूर भेट द्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता, मोबाईल नंबर समोर दिला आहे. धन्यवाद.